नमस्कार मित्रांनो, बौद्ध समाजाच्या तुलनेत मातंग समाज अपेक्षित प्रगती का करू शकला नाही? यामागे एकाच कारणाऐवजी अनेक ऐतिहासिक, सामाजिक, शैक्षणिक आणि राजकीय घटक कार्यरत आहेत. हे मुद्दे समजून घेतल्याशिवाय वास्तवाचे योग्य विश्लेषण होऊ शकत नाही. सर्वप्रथम शिक्षणाचा प्रश्न महत्त्वाचा ठरतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा बौद्ध समाजाने मोठ्या प्रमाणावर स्वीकार केला. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या मंत्रानुसार शिक्षणाला त्यांनी सर्वोच्च प्राधान्य दिले. त्यामुळे बौद्ध समाजात शिक्षक, अधिकारी, वकील, डॉक्टर, प्राध्यापक यांची संख्या वाढली. मातंग समाज मात्र ऐतिहासिक दारिद्र्य, स्थलांतरित जीवन, मजुरीवर अवलंबून राहणे आणि शिक्षणापासून लवकर दूर जाणे यामुळे शैक्षणिक प्रगती मर्यादित राहिली. दुसरा महत्त्वाचा घटक म्हणजे सामाजिक संघटन. बौद्ध समाजात वैचारिक एकजूट दिसून येते. धर्मांतरानंतर त्यांना एक नवी ओळख, स्वाभिमान आणि दिशा मिळाली. याउलट मातंग समाजात उपजाती, स्थानिक मतभेद, नेतृत्वाची कमतरता आणि एकत्रित आंदोलनांचा अभाव दिसतो. त्यामुळे सामूहिक ताकद उभी राहू नाही शकली. राजकीय सहभाग हाही एक मोठा मुद्दा आहे. बौद्ध समाजाने राजकारणात सक्रिय सहभाग घेतला, विविध पक्षातून नेतृत्व घडवले आणि सत्ता केंद्रापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. मातंग समाज मात्र अनेकदा इतरांच्या नेतृत्वाखाली राहिला. स्वतःचा स्वतंत्र प्रभावी राजकीय आवाज तयार होण्यास मर्यादा आल्या. यासोबतच आरक्षणाच्या लाभांचा असमान वापर हाही वास्तव आहे. अनुसूचित जातीतील काही घटकांनी आरक्षणाचा अधिक फायदा घेतला, तर मातंग समाजापर्यंत तो मर्यादित प्रमाणात पोहोचला. त्यामुळेच मातंग समाज आरक्षणाच्या वर्गीकरणाची मागणी करत आहे, कारण त्यांना वाटते की संधीचे समान वाटप झालेले नाही. शेवटी आत्मविश्वास आणि वैचारिक जागृती याचाही फरक पडतो. बौद्ध समाजाने बुद्ध, बाबासाहेब आंबेडकर आणि समतेच्या तत्वज्ञानातून मानसिक गुलामगिरी तोडली. मातंग समाजात ही वैचारिक चळवळ अजून व्यापक पातळीवर पोहोचलेली नाही. एकूणच मातंग समाजाची प्रगती न होण्यामागे समाजाची कमी बुद्धिमत्ता किंवा क्षमता नसून ऐतिहासिक उपेक्षा, शिक्षणाचा अभाव, संघटनाची कमतरता आणि राजकीय दुर्लक्ष ही कारणे आहेत.
योग्य शिक्षण, मजबूत संघटन, प्रभावी नेतृत्व आणि आत्मसन्मानाची जाणीव निर्माण झाली तर मातंग समाजही निश्चितच वेगाने प्रगती करू शकतो. मातंग समाजाची सत्तेत भागीदारी आजही अत्यंत मर्यादित स्वरूपाची आहे. लोकसंख्येच्या तुलनेत या समाजाचे राजकीय प्रतिनिधित्व खूपच कमी असून विधानसभा, विधान परिषद, लोकसभा व राज्यसभा अशा सर्व स्तरावर मातंग समाजाचे निवडून आलेले प्रतिनिधी मोजकेच दिसतात. मंत्रिपदाच्या बाबतीतही परिस्थिती वेगळी नाही. कॅबिनेटमध्ये किंवा महत्त्वाच्या निर्णय प्रक्रियेत सहभागी असलेले मातंग समाजाचे नेते जवळजवळ नाहीसे आहेत आणि बहुतेक वेळा केवळ प्रतिकात्मक स्वरूपाचे प्रतिनिधित्व दिले जाते. राजकीय पक्षाकडून मातंग समाजाचा मोठ्या प्रमाणावर मतदार म्हणून वापर केला जातो. मात्र पक्षाच्या नेतृत्वात धोरण ठरवणाऱ्या समित्यामध्ये किंवा सत्तेच्या केंद्रस्थानी स्थान दिले जात नाही. त्यामुळे प्रत्यक्ष सत्तेतील वाटा टक्केवारीत पाहिला तर तो साधारणपणे 5%पेक्षाही कमी आहे, जो लोकसंख्येच्या तुलनेत अन्यायकारक म्हणावा लागेल. या स्थितीमागे संघटनांचा अभाव, शिक्षण व राजकीय प्रशिक्षणाची कमतरता, एकत्रित व प्रभावी नेतृत्व नसणे, अनुसूचित जातीतील अंतर्गत विषमता आणि मत घ्या पण सत्ता नको द्या अशी मानसिकता ही कारणे आहेत. त्यामुळे मातंग समाज आज सत्तेत खरा भागीदार न राहता फक्त मतदार म्हणून वापरला जात असल्याचे चित्र दिसते. या परिस्थितीत बदल घडवायचा असेल तर संघटन, शिक्षण, संविधानिक जाणीव आणि स्थानिक पातळीपासून सक्षम राजकीय नेतृत्व उभारणे अत्यावश्यक आहे. अनुसूचित जातींची एकी होणे ही केवळ घोषणा किंवा भाषणापुरती मर्यादित बाब नसून ती जाणीवपूर्वक प्रयत्न, वैचारिक समज आणि सामूहिक कृती यावर अवलंबून आहे. विविध उपजाती, वेगवेगळे अनुभव आणि असमान प्रगती असूनही एकी शक्य आहे. फक्त त्यासाठी खालील मुद्द्यावर प्रामाणिक काम करणे गरजेचे आहे. सर्वप्रथम सामायिक शत्रू आणि सामायिक उद्दिष्ट ओळखणे आवश्यक आहे. अनुसूचित जातीमधील भांडणे, मतभेद किंवा स्पर्धा ही आपल्याला कमकुवत करतात, तर जातीय अन्याय, भेदभाव, दारिद्र्य आणि संधीचा अभाव हे सर्वांचे समान प्रश्न आहेत, याची जाणीव निर्माण झाली पाहिजे. दुसरे म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार केंद्रस्थानी ठेवणे अत्यंत महत्त्वाचे आहे. बाबासाहेबांचे संविधान, समता, बंधुता आणि सामाजिक न्यायाचे तत्वज्ञान हे सर्व अनुसूचित जातीसाठी एक समान वैचारिक धागा आहे. व्यक्ती, उपजाती किंवा पक्ष नव्हे तर विचार मोठे मानले गेले तर एकी शक्य होते.
शिक्षण आणि वैचारिक जागृती ही एकीची पायाभरणी आहे. शिक्षणामुळे गैरसमज दूर होतात, अफवा ओळखता येतात आणि आपल्यात भांडण लावणाऱ्या शक्ती समजतात. प्रत्येक उपजातीने इतर उपजातींच्या अडचणी समजून घेणे, त्यांच्याबद्दल आदर ठेवणे आवश्यक आहे व महत्वाचे आहे. संघटन आणि संवाद हा चौथा महत्वाचा घटक आहे. संयुक्त बैठका, सामाजिक परिषद, युवक युवती संघटना, महिला गट, विद्यार्थी संघटना यांच्या माध्यमातून सातत्याने संवाद घडवला गेला पाहिजे. संवाद नसला की संशय वाढतो आणि एकी तुटते. राजकीय प्रगल्भता हवी. कोणता पक्ष, कोणता नेता आपल्या प्रश्नावर खरे बोलतो आणि कृती करतो हे ओळखण्याची क्षमता समाजात आली पाहिजे. व्यक्तिपूजेला बळी न पडता मुद्द्यावर आधारित एकत्रित भूमिका घेणे आवश्यक आहे. आरक्षण, सत्तेतील प्रतिनिधित्व, रोजगार, शिक्षण यासारख्या विषयावर मतभेद असले तरी ते शत्रुत्वात न बदलता चर्चा आणि न्यायमार्गाने सोडवले गेले पाहिजेत. मतभेद असणे चुकीचे नाही, पण द्वेष निर्माण होणे घातक आहे. शेवटी तू मी नव्हे तर आपण ही भावना रुजवणे अत्यंत गरजेचे आहे. एखाद्या उपजातीची प्रगती म्हणजे इतरांची हानी नव्हे, तर संपूर्ण अनुसूचित जाती समाजाची ताकद वाढवणे आहे आणि वाढणे आहे. ही मानसिकता निर्माण झाली तरच खरी एकी घडू शकते. एकी ही एका दिवसात होत नाही, पण योग्य विचार, शिक्षण, संघटन आणि आत्मसन्मान यांच्या बळावर अनुसूचित जातींची मजबूत आणि टिकाऊ एकी नक्कीच होऊ शकते.